जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. मित्रांनो, न्याय न्याय हा न्याय हा असाच भेटत नसतो. न्याय हा आपल्याला हिसकावून घ्यायचा असतो. बघा मित्रांनो, आपलं दोन दिवसांना नागपूर नागपूर लोकमत चौकामध्ये आपलं आंदोलन आहे. तुम्ही तुम्ही नागपूरच्या आंदोलनाला आपला अवश्य सहभाग नोंदवावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. तर मित्रांनो, आपल्याला आपल्याला सरकारने आपल्याला एकनाथ शिंदे मामानी असे आश्वासन दिले होते निवडणुकी काळात, असे आश्वासन दिले होते की आम्ही तुम्हाला प्रशि सहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला कायमस्वरूपी रोजगाराची तुम्हाला संधी देऊ. पण मित्रांनो, आतापर्यंत अकरा महिने उलटून गेले आहेत, तरी पण आपल्याला रोजगाराचं ह्या सरकारने काही सांगितलेलं नाही. तर मित्रांनो मित्रांनो ह्या महाराष्ट्रातील युवकांना रोजगाराची खूप आवश्यकता आहे. मित्रांनो, न्याय हा असाच मिळत नसतो. न्याय हा हिसकावून घ्यायचा असतो. न्याय हा आपण लोकशाही पद्धतीने मिळवू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही तुम्ही आंदोलनात, नागपूरच्या आंदोलनात तुम्ही नक्की सहभागी व्हा, नक्की आपला सहभाग नोंदवा आणि आपला हक्क आपण ग्राह्य करा, आपला हक्क आपण मिळवा. तर मित्रांनो, मी आपल्याला अशी विनंती करू इच्छितो की तुम्ही पण तुम्ही पण नागपूरच्या आपल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या आंदोलनामध्ये तुम्ही नक्की सहभाग नोंदवाल असं मी आपल्याला अशी माझी इच्छा आहे. तर मित्रांनो, तुम्ही अवश्य या. तुमचं स्वागत आहे आमच्या या विदर्भामध्ये. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील छत्तीस जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी यांनी नागपूर येथे अवश्य सहभाग नोंदवावा. मित्रांनो, तेथे तेथे नागपूरला अधिवेशन आहे. आपला अधिवेशनामध्ये नक्की विचार केला जाईल असं मला वाटते. असं आपल्याला खूप काही आपल्याला आपले पाच सहा नेतृत्व सांगून सांगितले की तुम्ही नक्की नागपूरला आंदोलनामध्ये या.
आणि तुमचा तिथे नक्की विचार होईल. चला मित्रांनो, तर आपण आपण नागपूर येथील लोकमत चौकात नक्की या. Thank you.